एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
करणी सेनेच्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या हत्येचे बुलढाण्यात पडसाद. सुखदेवसिंह गोगामेडी यांच्या हत्येच्या निषेधार्थ राजपूत समाजाने केली निदर्शने. राजपूत करणी सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुखदेवसिंह गोगामेडी यांची काल राजस्थानमधील जयपूरमध्ये गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. त्यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज बुलढाणा शहरात सकल राजपूत समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला आहे. सुखदेवसिंह गोगामेडी यांची हत्या करणाऱ्या व हत्येचा कट रचणाऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच कुटुंबातील नातेवाईकांना पाच कोटी रुपयांची मदत देण्यात यावी अशी मागणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवलेल्या निवेदनात सकल राजपूत समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. तसेच मागण्यांची दखल न घेतल्यास राजपूत समाजाकडून यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
राष्ट्रीय करणी सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुखदेव दादा गोगामेडी यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्या हत्येच्या निषेधात आज बुलढाणा शहराच्या वतीने आम्ही मोर्चा काढलेला आहे. त्यांना न्याय मिळाला पाहिजे. राजपूत समाजावर असे होणारे वारंवार हमले जे होतात आणि त्यांच्यावर जे मागे काही तीन चार वर्षापूर्वी आनंदपाल सिंगजी यांची पण अशी निर्घृण हत्या करण्यात आली होती, त्याच्यात काही कट रचण्यात आले होते. असे कट रचण्यात आल्यामुळे आज आम्ही पूर्ण राजपूत समाज एकत्र झालेलो आहे आणि आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देत आहे, ते मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, राष्ट्रपती यांच्यापर्यंत पोहोचतील आणि त्यांना लवकरात लवकर फाशी कशी होईल यांचा आम्ही विचार करत आहे. आणि आमचा राजपूत समाज हमेशा असे जे आमच्या समाजाचे नेतृत्व करतात त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील.
दादा गोगामेडी, राष्ट्रीय अध्यक्ष राजपूत राष्ट्रीय करणी सेना यांच्यावर झालेला हल्ले हल्ला हा अतिशय भ्याड हल्ला असून याच्यावरती याच्या मागे ज्यांचा प्री प्लॅनिंग कट रचला गेलेला आहे त्या गुन्हेगारांना ताबडतोब ताब्यात घेऊन व त्यांची एन्काउंटर किंवा फाशीची शिक्षा देऊन त्यांना त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. अन्यथा राजपूत समाज हा राज्यव्यापी नव्हे तर पूर्ण देशव्यापी आंदोलन करून सरकारला घेरल्याशिवाय राहणार नाही.
काल जयपूर येथे रा, श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेनेचे अध्यक्ष श्री सुखदेव सिंग दादा गोगामेडी यांची बेसावतपणे निर्घृण हत्या करण्यात आली. त्याच्या निषेधार्थ आम्ही बुलढाणा शहर व परिसरातील राजपूत बांधव माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा यांचे मार्फत भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, गृहमंत्री व मुख्यमंत्री यांना आम्ही निवेदन असे देत आहे की बुवा काल झालेल्या हत्येतील जे मारेकरी होते यांना कठोरात कठोर शिक्षा, मृत्यूदंड किंवा त्यांचे पण एन्काउंटर झाले पाहिजेत. तसेच श्री सुखदेवसिंग दादा गोगामेडी यांच्या परिवाराला भारत सरकारच्या वतीने पाच कोटीची मदत त्यांच्या कुटुंबांना देण्यात यावी व तसेच यापुढे आम आमच्या समाजातील असे जे समोर येणारे नेतृत्व आहे यांच्यावर असे हल्ले होणार नाही याची भारत सरकारने दक्षता घ्यावी.